नमस्कार, मी सानिका. मोरपंख या यूट्यूब चॅनलवर आणि इन्स्टा I डीवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. तीस दिवस तीस कविता शाळेतल्या आठवणीत रमवणाऱ्याच्या आजच्या भागात मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे शूर शिपाई ही कविता. ही कविता आम्हाला इयत्ता सातवीला होती. तुम्हाला होती की नाही कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. कविता अशी होती. नव्या मनोतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे, कोण मला वठणीवर आणू शकतो ते मी पाहे. ब्राह्मण नाही हिंदू नाही नमी एक पंथाचा, तेच पतित की जे आखडती प्रदेश साकल्याचा. खादाड असे माझी भूक चतकोरेने मला न सुख, कुपातील मी नच मंडूक. मळ्यास माझ्या कुंपण पडणे अगदी मला न साहे, कोण मला वठणीवर आणू शकतो ते मी पाहे. जिकडे जावे तिकडे माझी भावंडे आहेत, सर्वत्र खुणा माझ्या घरच्या मजला दिसत आहेत. कोठेही जा पायाखाली तृणवता भ्रू दिसते, कोठेही जा डोईवरती निलांबर ते आहे. सावलीत गोजिरी मुले, उन्हात दिसती गोड फुले, बघता मन हर्षून डुले. ती माझी मी त्यांचा, एकच ओघ आम्हातून वाहे. नव्या मनोतील नव्या दमाचा मी शूर शिपाई आहे. कविता कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. मोरपंख यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच इन्स्टा हँडलला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.